मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त फक्त पाच ओळीत सुंदर सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. लोकमान्य टिळक हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक होते. लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. तसेच त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा टिळकांनी दिली. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा मला अभिमान वाटतो. अशा थोर नेत्याला प्रणाम करत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. मुलांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.